नमस्कार मंडळी, आज आम्ही काय करतो रे आपण? आज काय आपल्याकडे पहिली होळी. खड्डा मारायला सुरुवात केली आहे.
ए बाबू काय हा, मला वाटत नाही धडतरी
चला मंडळी, मंडळी चला.
धड करणार. ए मंथन कर तू खत. हा सगळंच बाजूला घेतो. त्याला बारका खड्डा मारायला सांगितला ना,
आधी बाजूला तरी घेऊया.
तर आणि तुला टाकीन फोडून त्यांची व्हिडिओ करू नको राहिले नाही रे.
हे तिकडे गेलं का?
पकड, फोटो पकड.
इथं बघ,
पक्का पडला याला.
घालणार.
येतच नाही आता. सगळं सुट्ट.
वर उचल ना एकदा.
आबू कुठं आले तो तिकडून?
शॉर्ट व्हिडिओ ना, शॉर्ट व्हिडिओ बघतो आम्ही काय करायचं ते.
ये तिकडं.
हा एकच मोठा खाव खायला काढ चाल.
बरोबर.
तू तिकडनं कर, मी इकडनं वरतो वरतो.
फोडूया.
नको नको फोडू नको, थांब काढतो मी. ह्याच्यात राहतील दोन होल्या.
हे हे या फोड. काल त्या फोडलं आपण फोडा. त्यानंच पडला, आज पण त्यानंच पडला. काल पण त्यानंच पडला.
आला तसा बघ.
बघा इथे बॅट लागली.
तू हसा काय करतो तू?
काय करवंदाचं नाव कोणी गेला नाही?
आम्ही सकाळीच केलेलं.
पहिला
कुठे गेलोस तू?
सायकल चालवायला गेली.
सायकलवर.
कधी कधी.
मी माझ्या खाली तरी पण मागच्या.
चला. आयसा बघितला नाही?
आहे इथं वरती.
चला बघूया, भेटतील काढू.
काय काढ काजू न काढायचे आहेत.
अरे बाबा काय बोलणार
कोयती उडा आहे.
इथे असतील, इथे असतील बघ.
ए आबा, सांगतो, ए आबाच ऐका रे, आबाच ऐका.
आबा आबा बोल.
ए आबा बोल. ए लाजू नको रे.
आ होय, बोल ना रे.
आम्ही आज जात आहोत पहिली होली आणायला, असं बोला काहीतरी.
आबाला म्हणते ना
कोण बोलतोय? बोलतोय कोण?
बोल.
मी बोलू.
तूच रे.
हा बोल ना. मित्रांनो, आम्ही आज चालू आहे पहिली होळी आणायला.
चला चला
बघा पोरं बघू शकता किती आहेत आमच्याकडे, 4-7. चला बघूया आता.
ए इकडे जाऊया ना. ए खायचं जायचं पैसे ना, खायचं जायचं का?
वरती जायचं.
भेटलेले आहे आम्हाला आता. चला, पापू आमचा किंग आहे, बघू.
घबरा.
पहिली होळी भेटले. पहिल्या दिवशी आमच्याकडे 2 होळ्या असतात.
मी व्हिडिओ बनवू.
कोयती तरी मारताय तुला सरळ.
हाय बघ कुठं.
गेल्याशी होता का रे हा? नव्हता?
गेल्या वर्षी आता
होता.
होता ना मग तेव्हाच पाय मोडला ना त्याचा.
तेव्हाच पाय मोडून घेतला. होय होय.
गेल्या वर्षी मी नव्हतो रे, माझा पेपर होते दहावीची.
होता.
तरी पण आला होता शेवटच्या होळीला पाय मोडायला, फक्त पाय मोडायला.
याला आहेस काय?
<laughs>
काय फारसा राहिला बाजूला.
नाही ना, हे वायर आहे वरती पापोय, ती बंद वाले आहे, चल टेन्शन नाही. बंद आहे, बंद आहे, सिंगल वायर आहे रे.
ही बरीच कुठं रानात कुणी झाला ना.
काय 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 म्हणाले? हे काय आर्यन काय का ते आर्यन म्हणणे, आर्यन
कुठं कुठे
आर्यन
म्हणतो. ए म्हणा पटकन. तू म्हणणार आहे?
काय नाही वायर काय
मात माय पडल्यावर म्हणाले.
नंतर म्हणतो.
आता आधी बघा. ए वरच्या डोंगरी ढालकी रे ढालकी, आमच्या सोन्याची मडकं नाही, मडकं पण ए पडलं पडलं पडलं.
मडकं कुठे गेला?
काय पडलं?
ते बोला.
अंगावर येणार आपल्या दोघांच्या पण आता वाटत पाठवायचं.
आपलं जेवण तिकडं जाणार.
तिकडे जाणार, आपल्या इकडे ये.
आपल्या इकडे नाही येत, एवढी नाही येत, एवढी नाही.
खाली
इथं पडल माझ्या काकी इकडे येईल तुझी.
चप्पल घाल आधी, नंतर काढ चप्पल.
तू थांब.
तू कशाला काढलेली चप्पल?
हे पर्यटक टाक.
अय चप्पल घाल.
तो घालतो.
मी पण तू पण चिडली नाही का? अंगावर ते घे खांद्यावर. आता बघितले अंगावर आली तर खांद्यावर घ्यायचे हा कुठे.
लागत नाही.
थांब, पाया तुझा पाय साकटणार आहे. थांब
आज चढतोय होली खाली उतरवण्यासाठी.
थांब थांब. एक गिरगाटी बघा ना, ते गिरकाटी बघून आणा लवकर.
ते काहीतरी स्वतः ते
ते दुसरी ओली तोड, मोठी पुढच्या
बारकी तोड.
सोड तू, उठा उठ उठ.
पुढच्या वर्षी ते वाकडी आहे.
हा
आता मोडली.
मोडली ती, पडले कुठं, अडकली तिथं.
बाजूचं मोडलं.
न्यायला लागेल ना.
नाही बापू, तिथे जॉईन झाले.
आता दोन्ही पण खाल्ली.
दोन्ही पण खाली जातील. गेले गेल्या, तीन गेल्या. आंब्या पंचाची
डालकी रे डालके, आमच्या देवाची सोन्याची पालखी रे.
फाटे उडायला मग
हो, ती प्रथा आहे, मला काय माहिती काय आहे तर. नाही भाऊ काय
होली होली म्हणतो, होली म्हणतो.
अरे ती होली आहे ना, हे
कधीपासून सकाळी शाळा?
चला दुसरी होळी बघायला चाललो आम्ही आता.
4 वाजता यायचं घरात तुम्ही.
पहिली होळी तोडून ठेवली आम्ही.
आम्ही सांगायचं निघाले होलीला.
होय,
चालेल.
दुसरी होळी तुरा, आंब्याची पानं, पानं ढाळक्या. इकडे कुठं आता? अरे तुरा कुठं? वरती तुरा भेटणार. ए वरती तुरा भेट.
या तुला आहे काय?
इकडे वर जाय.
इकडून इकडून गेले ते.
तुरा कुठं आहे?
तुला नाही पण काजू भिजले.
काजू तुरा आहे, काजू तुरा भरपूर आहे आमच्याकडे.
तुला भरपूर आहे.
हे तो वरती बाई, तो वरती
काय करू म्हणता खायला.
करवंद खाण्याचे बघा गेलेत माणसं. हे पोरा धावत तरी नुसती. हा काय इथं पण आहे ना खाली आहे, भरपूर पाहिजे, दोन होळीला पुरला पाहिजे. इकडं आंबे लागलेत. हा इथं हे बघ एक तोडलेले करवंद खात आहेत, भरपूर लागले ते करवंद. चटणीला न्यायला पाहिजे.
हा
नाही आम्ही पण कैऱ्याचे म्हणून करवंद बघू शकता तुम्ही.
म्हणायच्या अर्ध्याच्या वर. पिकली बघ करवंद.
पंड्या, हे पंड्या सड्यावर आहे, सड्यावर,
अरे काय रे वरती कुठं माहितीये चढाव संपतोय बघ अर्ध्यात मधी.
सड्यावर आहे डायरेक्ट इथे ये.
करवंदा.
अरे सड्यावर डायरेक्ट इथं ये.
बस.
अरे करवंद, करवंद तुटून पडलेत
ए करवंद पाहिजे लवकर ये.
करवंद. हे बघा, हे तुरा चला काढूया. हे बस करा चला. हे बैलाला खाऊ नका भुकेसारखं.
आई घरात काम बघ म्हणतोय बाळ ठेवलं बाकी.
रे
कसं तुझ्या म्हणणार मला.
हे काढा, हे जाय काढतो इथं पकड. जे व्हिडिओ बनवशील की सरळ असे आडवे पकडायचे.
दाखवू.
पकड, कॅमेरा ठेवू नको. अरे कोयती कोणा रे,
आता मित्रांनो आम्ही तुरा काढता आहे.
तू बोल बिंदास. हे पकड बाळू,
हा बघा आपल्या वाडीतला वेगळा वेगळा आवाज काढणारा अर्जन. मला वाटलं वेगळं झाड असतं. इकडं
बाळू घाबरू.
काय रे?
वास घेऊन नाही येतो.
आणि हा बघा आमच्या वाडीतला पादरा माणूस.
हे घ्या. ए
हा बघा.
इथं बघा जावा ते घे. म्हणणं काय करतोय? एवढंच नाही काय जा ना वाटत.
काढतोय मी.
आणि याच्या काल याच्या गोटीला बॉल लागलेला.
अरे तिथं मार, तिथं मार.
नको.
ए तू असं काय बोलू नकोस, मूर्ती बोलायला.
गोटीला बॉल लागलेला. आबा माझी काठी म्हणतोय.
ए इकडे मोबाईल इकडे बंद कर.
दे मी काढू काय?
चला तुरा काढून झालेला आमचा. तिकडे अजून तुरा काढतायत, ते बघा तिकडे तुरा काढतायत. ए मोय पाडत नेला बघ म्हणतान. ए चला चला इथून खाली चला, चला चला खाली चला चला.
हो खायचं.
कोयती रे बा, ए कोयती ना, चला. ते इथंच गणमडे, इथून नाही तिथंच भेटू डायरेक्ट त्यांना. इथे इथंच आहे, इथं आहे. राहू दे, गावातून जावं रस्त्याने आता पडशील तसा, पाय पण लागणार.
चपडा पण सारखी आहे.
करवून दाखव. होळी सजवाय सुरू होत होता. दोन होळ्या आहेत.
तुरा ले लो भैया तुरा. होशी तुम्ही मुरा.
हा दोय जादू जा रे.
इथं पाया
हे उचल उचल जय तू. हा बोल, थांब थांब.
आंब्या पंचाच्या पानावर देव देव गेलो, आमच्या रवण चिमण्या केलं रे.
ए खाली आहे.
जय फाटा ए फाटा फिरवा ना ए.
ए वाटे वाटे
ए थांबा थांबा.
हा ये खाली ये. पाटा लागू दे, पाटा लागू दे. राहू दे, पाटा फिरू दे. बोल बोल निवर.
ये मडकी हलू का?
बोलो बोलो निवर ओ बंजो उर
ए इकडे अरे तिकडे, अरे तिकडे.
बरोबर इकडे खाली.
हलकी रे हलके आमच्या देवाची सोन्याची पालखी रे.
लाईट कुठे दिसते?
कुठे इथून बसून आयफोन आहे ना, क्लिअरिटी बघ. बोलो बोलो निवर ओ बंजो दूर. बोला राजा बोलो आमची तुरा रे. बोलो बोलो बोला. चला आजू चप्पल गँग माणूस आहे. चला चला बोलो बोलो निवर ओ बंजो दूर.
माणसाचा तूर
बोला बोला निवर
ओ बोलो बोलो निवर
पंचाचा तूर.
ओ बंजो दूर.
बोला बोला निवर
ओ बोलो बोलो निवर.
दूर.
पाच फेऱ्या जा, धावत मार.
तसं म्हणजे तसं धावू नका.
हा बघ पाठचा बघ.
खाली फावडे बिवडे
बरं गय धाव.
ए वीरू वीरू
हे फाक मार, हे फाक मार, हे फाक मार.
माती जाणं जाऊ.
डाल गे
देवाचे सोन्याची
हलकी रे.
ए जा माती जाऊ ना लवकर.
तीन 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 झाल्या.
खड्ड्यानंतर इकडे गेला पाहिजे बंधू, नाही लय तिकडे घेत जायला यावं.
होय
पण खड्ड्याला खड्डा भेटला होता काय?
भेटला होता.
काय माहिती इकडे
मोठी भेटली, मोठी मोठी भेटली.
त्या भेटला होता. हा मग त्याचा असेल मग.
अरे नाही, दरवर्षी कसं माहितीये इथं असतो ना जरा खात इकडे जातो इकडे.
ते मडके ठेव ए. ठेव.
ठेव नको तू नको त्या गौरू ठेव.
ए, आज आण का बघा.
थांब थांब थांब, हिला पण घ्या, हिला पण घ्या. थांबा.
अमृता.
हे पकड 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 इकडून.
ए, आबा धर.
ए तू फिरवू नको तसा.
सोड सोड.
उचला उचला वरती सरळ हा, उभी राही सरळ पाहिजे.
ए,
स्टेट हा स्टेट. ए थांब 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 म्हणतो थांब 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 5 मिनिट थांब थांब.
ए तिकडे गे रे आबा.
धरा, ए, ए, ए.
ए पाय बघा रे.
धरा प्रणव. काय म्हणतो? धर, धर.
ओझोनला तुला सांगतो, तुवेर ना 8 की 9 दिवस लय झाला.
हे टाका रे याला खाली खड्ड्यात.
आता कशी
हे म्हणतो दुखी काय केलं?
दाखव हात राहिले त्याला, दाखव त्याला.
हे बघा.
ए धरून त्या नीट लावा ना.
अरे हा आबा कसा बघतो?
अरे ह्यांना झेपत नाही होती.